तुम्ही कधी असा विचार केला आहे का की वय वाढलं म्हणजे नक्कीच शरीर थकायला हवं, सकाळी मरगळ यायलाच हवी, सांधेदुखीने उठावं लागायला हवं आणि गोळ्यांच्या मुठभर डब्याशिवाय दिवस सुरू व्हायलाच नको? खरंच असं असणं अटळ आहे का? आज मी तुम्हाला अशा व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे ज्यांनी या सगळ्या समजुतींना छेद दिला आहे. त्यांचं नाव आहे वसंत भाऊ. आज वसंत भाऊंचं वय आहे तब्बल ब्याण्णव वर्षे, पण ते आजही पूर्णपणे स्वतंत्र राहतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना ना रक्तदाबाची, ना मधुमेहाची, ना बीपीची, ना शुगरची कुठलीही औषधं घ्यावी लागत नाहीत. आणि त्यांचे डॉक्टर तर म्हणतात की त्यांची तब्येत एखाद्या साठ वर्षांच्या माणसासारखी आहे. गेल्या वर्षी जेव्हा डॉक्टरांनी त्यांचे वैद्यकीय अहवाल पाहिले तेव्हा ते थक्क झाले. त्यांनी वसंत भाऊंना विचारलं, भाऊ, हे कसं शक्य आहे? तुमचं रहस्य काय आहे? पण खरं सांगायचं झालं तर ते कुठलं रहस्य नाही. वसंत भाऊ रोज सकाळी फक्त पाच साध्या सवयी पाळतात. यात ना मोठा खर्च आहे ना विशेष उत्पादने. पण या छोट्या शहाणपणाने निवडलेल्या सवयींनी त्यांच्या आयुष्यात जबरदस्त बदल घडवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सवयी कोणालाही सहज करता येतात. वसंत भाऊंनी या सवयी अंगीकारल्यानं ते आज मानसिकदृष्ट्या शांत आणि स्पष्ट विचार करणारे, शारीरिकदृष्ट्या चपळ आणि उत्साहाने परिपूर्ण राहिले आहेत. पण त्यांच्या वयातील इतर अनेक लोक मात्र घरात बसून राहतात, आराम करतात आणि आपलं शरीर हळूहळू कमजोर होत चाललंय हे नाईलाजाने स्वीकारतात. आता खरी गंमत सांगू का? या सवयींपैकी एक सवय अशी आहे की तिला फक्त पाच मिनिटं लागतात. पण तरीसुद्धा बहुतेक वयस्कर लोक तिला पूर्णपणे दुर्लक्षित करतात. आणि हाच छोटासा दुर्लक्ष त्यांच्या स्मरणशक्तीवर परिणाम करतो, शरीराची ऊर्जा कमी करतो आणि नकळत त्यांना थकवत राहतो. खरं तर लोक मोठ्या आजारांनी नव्हे तर रोजच्या छोट्या छोट्या सवयींकडे दुर्लक्ष केल्यामुळे जास्त खचून जातात. म्हणूनच मला वाटतं की या सवयी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचायला हव्यात, कारण दिवसाचा पहिला तास हा तुमच्या आयुष्याला ऊर्जा देणारा ठरू शकतो किंवा उलट हळूहळू थकवणारा. म्हणून माझ्यासोबत राहा, कारण आता मी तुम्हाला वसंत भाऊंच्या त्या पाच खास सवयींबद्दल सविस्तर सांगणार आहे. आणि सुरुवात करूया त्या सवयीपासून ज्याबद्दल सहसा कोणी बोलायलाच तयार नसतं. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, जर तुम्हालाही आयुष्याच्या शेवटपर्यंत मजबूत, स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तल्लख राहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुमच्या एखाद्या मित्राला किंवा जवळच्या माणसाला याची गरज असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणखी एक गोष्ट, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंटमध्ये लिहा. आपला परिवार देशभरातून एकत्र जोडला जातोय हे पाहून खूप छान वाटतं. चला तर मग आता सुरू करूया पहिली सवय, जी वसंत भाऊ रोज सकाळी अवश्य करतात.
पहिली सवय, दिवसाची अमृत सुरुवात. पाणी आणि सैंधव मीठ. ही सवय वरकरणी खूप साधी वाटते. यात ना मोठा खर्च आहे ना काही जादू. पण वसंतभाऊ सांगतात की हीच त्यांच्यासाठी आयुष्यातील सर्वात प्रभावी सवय ठरली आहे. दात घासण्याआधी, खिडकी उघडण्याआधी किंवा मोबाईलला हात लावण्याआधी ते अंथरुणातून उठून सरळ एक ग्लास पाणी पितात. साधं, खोलीच्या तापमानाचं पाणी. त्यात फक्त एक चिमूटभर सैंधव मीठ, हिमालयन पिंक सॉल्ट किंवा खडे मीठ मिसळलेलं असतं. एवढंच. कुठलेही महागडे ग्रीन ज्यूस नाहीत, सप्लिमेंट्स नाहीत, फक्त पाणी आणि थोडंसं मीठ. रात्री झोपताना वसंतभाऊ आपल्या पलंगाशेजारी एक तांब्याचा तांब्या पाण्याने भरून ठेवतात आणि एका छोट्या डबीत मीठ ठेवतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायला त्यांना अंथरुणातून उठण्याचीही गरज भासत नाही. तुमच्या मनात प्रश्न येईल, फक्त पाणी? यात एवढं काय खास आहे? पण खरी जादू इथूनच सुरू होते. आपण झोपेत असतो तेव्हा शरीर मात्र शांतपणे आपलं काम करत असतं आणि त्या प्रक्रियेत शरीरातून बऱ्यापैकी पाणी निघून जातं. दररोज रात्री श्वासोच्छ्वासातून आणि घामावाटे जवळपास एक लिटर पाणी शरीरातून कमी होतं. म्हणजे सकाळी उठेपर्यंत आपलं शरीर आधीच डिहायड्रेटेड झालेलं असतं. आणि वय वाढल्यावर डिहायड्रेशन म्हणजे फक्त तहान नाही, तर त्याचा थेट परिणाम सांधे, स्मरणशक्ती, शरीराचा तोल, पचनक्रिया अशा प्रत्येक गोष्टीवर होतो. तरीही सकाळी उठल्यावर आपल्यातील बहुतांश लोक काय घेतात? चहा किंवा कॉफी. पण त्यातलं कॅफीन शरीरातील उरलेलं पाणी अजून कमी करतं. म्हणजे दिवसाची सुरुवातच आपण कोरड्या टाकीवर करतो. पण जेव्हा वसंतभाऊंनी छोटासा बदल केला, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या इतर काहीही करण्याआधी फक्त पाणी पिण्याची सवय लावली, तेव्हा त्यांना लगेच फरक जाणवू लागला. गुडघ्यांमधला ताठरपणा कमी झाला, सकाळचा मानसिक थकवा नाहीसा झाला, पचनक्रिया सुरळीत झाली. जणू संपूर्ण शरीराने आतूनच धन्यवाद दिलं होतं. हा अनुभव केवळ लोकांचा नाही, तर यामागे विज्ञानाचाही ठोस आधार आहे. जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींमध्ये अगदी सौम्य डिहायड्रेशनमुळेही मेंदूची कार्यक्षमता जवळपास तीस टक्केपर्यंत कमी होऊ शकते. या सवयीचं खरं सामर्थ्य वाढवतं ते म्हणजे चिमूटभर सैंधव मीठ. साधं पॅकेटमधलं नव्हे, तर नैसर्गिक मीठ. कारण त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखी सूक्ष्म खनिजं असतात, जी शरीरातील पेशींना पाणी शोषून घेण्यास मदत करतात. अन्यथा पाणी फक्त शरीरातून बाहेर टाकलं जातं. यासाठी एक मिनिटही लागत नाही. वसंतभाऊ या सवयीला आयुष्य बदलणारे पहिले साठ सेकंद म्हणतात. कारण हे पाणी शरीराला हळूवारपणे जाग करतं, सांध्यांना लवचिकपणा देतं, मन शांत करतं आणि पचनसंस्थेला चालना देतं. तुमच्यासाठी छोटं काम, आज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लासमध्ये पाणी भरा, त्यात एक चिमूट सैंधव मीठ टाका आणि पलंगाशेजारी ठेवा. उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी ते प्या. हा छोटासा बदल तुम्हाला अधिक स्वतंत्र, ताजेतवाने आणि उत्साही ठेवायला नक्की मदत करेल.
दुसरी सवय, सकाळच्या प्रकाशाशी मैत्री. पहिला ग्लास पाणी संपवल्यावर वसंतभाऊ एक वेगळीच सवय पाळतात, जी त्यांना ताजेतवाने ठेवते, झोप सुधारते आणि मन प्रसन्न करते. ते काही फार मोठं करत नाहीत, फक्त घराबाहेर पाऊल टाकतात. सूर्य असो, ढगाळ आकाश असो किंवा थंडगार वारा सुटलेला असो, ते फिरायला जात नाहीत, दारातला पेपर उचलत नाहीत. ते फक्त काही मिनिटं अंगणात उभे राहतात किंवा आरामखुर्चीत बसतात आणि सकाळचा प्रकाश चेहऱ्यावर, डोळ्यांवर येऊ देतात. दहा ते पंधरा मिनिटांचा हा अनुभव इतका शांत आणि सुखद असतो की आता तो त्यांच्या श्वासाइतकाच महत्त्वाचा झाला आहे. कदाचित तुम्हाला प्रश्न पडेल, फक्त बाहेर उभं राहण्याचा म्हातारपणाशी काय संबंध? पण याचं उत्तर आपल्या शरीरातल्या सर्केडियन रिदम म्हणजेच जैविक घड्याळात दडलं आहे. हे घड्याळच आपल्या झोपेपासून ते स्मरणशक्ती, ऊर्जा, पचन आणि रोगप्रतिकार शक्तीपर्यंत सगळं नियंत्रित करतं. हे घड्याळ रोज सकाळी रिसेट करावं लागतं आणि ते काम चहा, कॉफी किंवा नाश्ता करत नाहीत, ते करतो फक्त प्रकाश. जेव्हा तुम्ही सकाळचा सूर्यप्रकाश थेट डोळ्यांवर घेता, सनग्लास न लावता, खिडकीतून नव्हे तर प्रत्यक्ष बाहेर जाऊन, तेव्हा मेंदूला स्पष्ट संदेश मिळतो, जागे व्हा, नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. सकाळचा प्रकाश तुमच्या शरीरातील नैसर्गिक लय पुन्हा जिवंत करतो. त्यामुळे दिवसाची सुरुवात ऊर्जा देणाऱ्या हार्मोन्सनी होते आणि रात्री झोप आणणारे हार्मोन्स योग्य वेळी तयार होतात. ज्येष्ठ लोकांना जर सकाळचा प्रकाश मिळाला नाही तर त्यांना झोपेच्या समस्या, पचनाच्या तक्रारी आणि उदासीनता अधिक जाणवते. एका अभ्यासात तर स्पष्ट दिसून आलं आहे की सकाळचा प्रकाश न मिळाल्यास नैराश्याचा धोका जवळपास सत्तर टक्क्यांनी वाढतो. वसंतभाऊंचाच अनुभव घ्या. जेव्हा त्यांनी रोज सकाळी काही वेळ घराबाहेर उभं राहायला सुरुवात केली, तेव्हा त्यांची झोप सुधारली, ते ताजेतवाने उठू लागले, दिवसभर शांत राहू लागले आणि ऊर्जा टिकून राहिली. सगळ्यात छान म्हणजे यासाठी कोणताही खर्च नाही, फक्त तुम्ही आणि थोडासा सकाळचा प्रकाश. आता तुमच्यासाठी कृती, उद्या सकाळी अगदी पाच मिनिटांसाठी का होईना घराबाहेर पडा. बाल्कनीत किंवा अंगणात उभे राहा. तो नैसर्गिक प्रकाश अनुभवा आणि तुमच्या शरीराला दिवसाची नवी सुरुवात कशी मिळते हे स्वतः जाणवा. तिसरी सवय, चार मिनिटांची मेंदूला चालना. चार मिनिट ब्रेन बूस्ट. शरीर कितीही तंदुरुस्त असलं तरी मन आणि मेंदू जर तितकाच मजबूत नसेल तर त्याचा फारसा उपयोग नाही. हाच विचार लक्षात घेऊन वसंतभाऊंनी स्वतःसाठी तिसरी सवय तयार केली आहे, चार मिनिटांची मेंदूला चालना. हे ना व्यायाम आहे ना ध्यानधारणा, पण गंमत अशी की यात दोन्हींचा फायदा होतो. रोज सकाळी न चुकता वसंत भाऊ अगदी चार मिनिटांसाठी मेंदूला कामाला लावतात.
फक्त चार मिनिटं. पण त्यांच्या म्हणण्यानुसार ही चार मिनिटं त्यांच्या विचारांना धार लावतात, स्मरणशक्ती ताजी ठेवतात, मन शांत करतात आणि डोक्यात नवीन ऊर्जा निर्माण करतात. अनेक वर्षांपासून ते हा सराव करत आहेत आणि आज ब्याण्णव वर्षांच्या वयातही त्यांची मानसिक स्पष्टता टिकून राहण्यामागचं हेच मोठं रहस्य आहे, असं ते स्वतः मानतात. मग ते हे चार मिनिटं कसे वापरतात? सुरुवात होते एका छोट्या मानसिक आव्हानाने, डोक्यातच गणित सोडवण्याने. कधी बेरीज, कधी वजाबाकी. कुठलाही कॅल्क्युलेटर नाही, पेन पेपर नाही. अवघड नसलेलं पण मेंदूला लगेच सजग करणारं हे गणित म्हणजे जणू मेंदूसाठीचा हलका वॉर्म अप. दुसरी एक स्पष्ट आठवण. यानंतर ते आपल्या आयुष्यातील एखादी जुनी पण मनात खोलवर कोरलेली आठवण पुन्हा उजळवतात. कदाचित ती लहानपणीची दिवाळी असते किंवा मित्रांसोबत पहिल्यांदाच पंढरपूरच्या वारीला गेलेला क्षण. त्या आठवणीतील दृश्य, सुगंध आणि भावना ते पुन्हा एकदा जिवंत करण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात, हे अगदी माझ्या मेंदूतल्या आठवणींच्या अल्बमवरील धूळ साफ करण्यासारखं आहे. कारण या आठवणी फक्त स्मरणशक्ती नाहीत, त्या माझ्या ओळखीचा भाग आहेत. तिसरे, चार नवीन शब्द. ते स्वतःला दररोज चार नवीन शब्द शिकण्याचं छोटेसे आव्हान देतात. त्यासाठी त्यांनी एक वही ठेवली आहे. पुस्तकं, वर्तमानपत्र किंवा टीव्हीवर आलेला कुठलाही नवा, न ऐकलेला मराठी शब्द ते त्यात नोंदवतात. सकाळी उठल्यावर ते चार शब्द मोठ्याने वाचतात आणि दिवसभरात त्यांचा वापर कसा करता येईल यावर विचार करतात. चौथी दिवसाची मानसिक तयारी. शेवटी ते काही क्षण डोळे मिटून घेतात, दीर्घ श्वास घेतात आणि पुढच्या दिवसाचं मानसिक चित्र मनात रंगवतात. आज काय करायचं आहे, कोणाशी बोलायचं आहे आणि स्वतःला कसं वाटायला हवं आहे याचा ते विचार करतात. त्यामुळे दिवसाची सुरुवात भरकटलेली न वाटता एका स्पष्ट उद्देशाने होते. यामागे विज्ञानाचाही आधार आहे. हार्वर्डच्या संशोधनानुसार अशा सकाळच्या मानसिक तयारीमुळे न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजेच मेंदूची नवीन गोष्टी शिकण्याची आणि जुळवून घेण्याची क्षमता जवळपास सदतीस टक्केने वाढू शकते. वसंतभाऊ सांगतात, आपला मेंदू म्हणजे एका बागेसारखा असतो. रोज सकाळी जर त्याला पाणी घातलं, थोडी मशागत केली तर तो दिवसभर फुलून राहतो. पण दुर्लक्ष केलं तर त्यात विसरभोळेपणाचं आणि मानसिक थकव्याचं तण उगवायला लागतं. म्हणूनच त्यांनी स्वतःसाठी एक छोटा पण प्रभावी नियम ठरवला, फक्त चार मिनिटांची मेंदूला चालना. हीच त्यांची ढाल बनली आहे. आता तुमच्यासाठी कृती, उद्या सकाळी धावपळीच्या आधी स्वतःला फक्त चार शांत मिनिटं द्या. यातली कोणतीही एक गोष्ट करून बघा. एखादी गोड, आनंदी आठवण डोळ्यासमोर आणा किंवा एखादा नवीन शब्द शिका. सुरुवात छोटी करा, पण सातत्य ठेवा.
चौथी सवय, सांध्यांची मोकळीक. सत्तर वर्षांवरील अनेकांना असं वाटतं की सकाळी उठल्यावर होणारी सांधेदुखी, कडकपणा आणि थकवा हा वयानुसार आलाच पाहिजे. वसंतभाऊंचंही आधी असंच मत होतं. ते शरीर लवचिक ठेवण्यासाठी पारंपरिक स्ट्रेचिंग करत, पण दुपारपर्यंत त्यांची पाठ दुखायला लागे, गुडघ्यांना सूज येई. त्यांना वाटे, हे सगळं तर वयानुसार आलंच आहे. पण खरं काय, ते चुकीचे होते. आणि इथेच आली त्यांची चौथी सवय, एक अशी सवय जिने त्यांचं आयुष्य बदलून टाकलं. वसंतभाऊ तिला म्हणतात सांध्यांची मोकळीक. हे योग नाही आणि पारंपरिक स्ट्रेचिंगही नाही. ही एक वेगळी, अधिक सौम्य आणि वयस्कर शरीरासाठी अत्यंत परिणामकारक पद्धत आहे. पारंपरिक स्ट्रेचिंग हे तरुण, लवचिक स्नायूंवर आधारित असतं. पण वय वाढल्यानंतर आपल्या सांध्यांची लवचिकता कमी होते. जे व्यायाम चाळीशीत, पन्नाशीत आरामदायी वाटतात, तेच सत्तरीनंतर शरीरात वेदना, सूज किंवा दुखापत निर्माण करू शकतात. म्हणून कठीण व्यायामाऐवजी वसंतभाऊ आता आपल्या शरीराला अगदी गरजेचं काहीतरी देतात, सात मिनिटांची साधी, सावकाश आणि आदराने केलेली हालचाल. याची सुरुवात ते खुर्चीत बसूनच करतात. कोणतीही अवघड आसनं नाहीत, जमिनीवर बसण्याचीही गरज नाही. फक्त एक सुरक्षित जागा आणि स्थिर आधार. मग हालचाल सुरू होते. खांद्यांना हळूवार गोल फिरवणं, गोट्यांना हलक्या हालचाली देणं, कंबरेला दोन्ही बाजूंना मऊ झोका देणं, पाठीच्या कण्याला इंच इंच करून सावकाश वळवणं. या हालचाली शरीरातील त्या भागांना मोकळं करतात जे रात्री सर्वाधिक ताठर होतात, पाठीचा कणा, कंबर, गोटे, गुडघे आणि खांदे. प्रत्येक हालचाल लहान, हेतुपुरस्सर आणि वेदनारहित असते. यात कुठेही जोर नाही, फक्त शरीराचं ऐकणं, खोल श्वास घेणं आणि हळूहळू पुढे जाणं. आणि त्याचा परिणाम, फक्त दोन आठवड्यांच्या नियमित सरावानंतर वसंतभाऊंनी आधारासाठी वापरत असलेली काठी पूर्णपणे बाजूला ठेवली. एका महिन्याच्या सरावानंतर ते स्वतः बाजारात चालत जाऊ लागले. काही आठवड्यातच शरीर इतकं स्थिर आणि हलकं वाटू लागलं की गेल्या कित्येक वर्षांत तसं कधीच वाटलं नव्हतं. सर्वात आनंददायी बदल म्हणजे पडण्याची जी सततची भीती मनात घर करून बसली होती, ती पूर्णपणे नाहीशी झाली. अनेक वयस्कर लोकांना ही शांत चिंता सतावते, पण सातत्याने केलेल्या सौम्य हालचालींनी ती मागे हटली. कारण शरीराला नियमित, हळूवार हालचाल दिली की ते आपल्याला एक अमूल्य भेट परत करतं, स्वातंत्र्य. कृती तुमच्यासाठी, उद्याच सकाळी खुर्चीत बसून सुरुवात करा. प्रथम घोटे हलकेसे फिरवा, मग खांदे हलवा, पाठीचा कणा सौम्यपणे वळवा आणि खोल श्वास घ्या. शरीरावर जबरदस्ती न करता त्याला नियमाने वागवल्यावर ते कसा सुंदर प्रतिसाद देतं हे जाणून घ्या. पाचवी सवय, सकाळचा प्रोटीनयुक्त नाश्ता. सत्तर वर्षांहून अधिक वय असलेल्या अनेक जणांच्या नाश्त्यात प्रोटीनला फारसं स्थान नसतं. पण हे लक्षात ठेवा, प्रोटीनशिवाय तुमचं शरीर हळूहळू चालण्याचा आत्मविश्वास देणारे स्नायू आणि ताकद गमावत जाऊ शकतं.
पासष्ट वर्षांनंतर स्नायू वेगाने क्षीण होऊ लागतात, जोपर्यंत आपण त्यासाठी काही करत नाही. या स्नायूंना टिकवण्यासाठी आणि बळकट करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळ. वसंतभाऊ सांगतात की सुरुवातीला त्यांनाही हे माहीत नव्हतं. त्यांना वाटायचं की हलका नाश्ता, जसं की एक टोस्ट, एक केळं किंवा फक्त चहा, कॉफी, दिवसाची सुरुवात करण्यासाठी पुरेसा आहे. पण प्रत्यक्षात ते चुकीचं होतं. संशोधन सांगतं की जे वृद्ध व्यक्ती सकाळच्या नाश्त्यात पुरेसं प्रोटीन घेतात, ते रात्री प्रोटीन खाणाऱ्यांपेक्षा आपले स्नायू अधिक काळ टिकवून ठेवतात. कारण रात्रीच्या झोपेनंतर शरीर प्रोटीनसाठी भुकेलं असतं. जर सकाळी प्रोटीन मिळालं नाही, तर शरीर इतर गरजा भागवण्यासाठी स्नायूंचा वापर करायला लागतं. म्हणूनच वसंतभाऊ आता नाश्त्याला स्नायूंचं जेवण म्हणतात. ते रोज सकाळी किमान पंचवीस ग्रॅम प्रोटीन घेण्याचा नियम पाळतात. काही दिवशी त्यांच्या ताटात दोन उकडलेली अंडी आणि थोडं पनीर असतं, तर काही दिवशी दही, चिया सीड्स आणि करवंद किंवा जांभळं टाकून केलेली स्मूदी. आणि वेळ कमी असेल तर प्रोटीन शेक नेहमी तयार असतोच. ही सवय फक्त स्नायू टिकवून ठेवत नाही, तर दिवसभर ऊर्जा मिळवून देते, रक्तातील साखर संतुलित ठेवते, मानसिक थकवा कमी करते आणि मन प्रसन्न ठेवते. यामुळेच वसंतभाऊ आजही ती कामं सहज करू शकतात, जी त्यांच्या वयाच्या इतर अनेकांनी सोडून दिली आहेत. बाजारातून जड पिशव्या आणणे, घराची स्वच्छता करणे किंवा जिने चढणे. ही आहेत वसंतभाऊंच्या त्या पाच सकाळच्या सवयी. वरवर पाहता साध्या वाटल्या तरी त्या आपल्या आयुष्याचा अनुभवच बदलू शकतात. तुमचं वय तुम्ही कसं अनुभवता, दिवसभर कसं वाटतं आणि जीवनाचा आनंद किती खुल्या मनाने घेता, यावर यांचा थेट परिणाम होतो. उद्यापासूनच सगळ्या सवयी अचूक पाळणं आवश्यक नाही. फक्त एका छोट्या बदलाने सुरुवात करा. दिवसागणिक तुम्ही फरक जाणवायला लागेल, ऊर्जा परत मिळेल, शरीराचा समतोल सुधारेल, मन अधिक शांत आणि स्पष्ट होईल आणि वेदना कमी होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पुन्हा आपल्या आरोग्याचं नियंत्रण स्वतःच्या हातात असल्यासारखं वाटेल. वसंतभाऊ नेहमी सांगतात, म्हातारपण हा शत्रू नाही, आपल्या चुकीच्या सवयी आणि जगण्याच्या उद्देशापासून दूर जाणं हा खरी अडचण आहे. आपण दिवसाची सुरुवात कशी करतो त्यावरच संपूर्ण आयुष्याची दिशा ठरते. म्हणून एकच विनंती, उद्यापासून पाऊल टाका. अगदी छोटीशी सवय घ्या, कदाचित फक्त एक ग्लास पाणी पिण्याची किंवा पाच मिनिटं बाहेर सूर्यप्रकाशात उभं राहण्याची. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही कोणती सवय आधी सुरू करणार आहात. आणि हो, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, वय वाढणं म्हणजे हार मानणं नव्हे, उलट ते स्वातंत्र्य, उत्साह आणि जीवनातील सर्वोत्कृष्ट क्षणांचा काळ असू शकतो. म्हणून पुढच्या भागात भेटूया. तोवर निरोगी रहा, उत्साही रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद.